नालासोपारा येथून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. नालासोपारा पश्चिमेच्या अचोले परिसरात गुरुवारी रात्री उघडपणे हिंसाचार घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी युवक सूरज शिर्के यांच्या घरात घुसून त्याला अर्धनग्न अवस्थेत बेदम मारहाण केली आणि रस्त्यावर ओढत नेल्याचा प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सूरज शिर्के याने सोशल मीडियावर ठाकरे बंधू विरोधात आक्षेपार्ह आणि शिवीगाळ करणारे रील्स पोस्ट केले होते. याच कारणावरून संतप्त मनसे कार्यकर्त्यांनी गुरुवारी रात्री त्याच्या घरावर धडक दिली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसते की कार्यकर्ते सूरजला जबरदस्तीने घराबाहेर ओढत नेतात, त्याचे कपडे काढून सार्वजनिक ठिकाणी मारहाण करतात आणि परिसरात त्याची धिंड काढतात. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं. मारहाणीनंतर मनसे कार्यकर्त्यांनी सूरज शिर्के याला थेट तुळशीनगर पोलीस ठाण्यात सुपूर्द केलं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत पुढील चौकशी सुरू केली आहे. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले असून राज्यात पुन्हा एकदा विजिलांटे जस्टिस आणि राजकीय असहिष्णुता मुद्दा ऐरणीवर आला आहे. कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत असून मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यावर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.